मंडळी, सकाळचा नाश्ता म्हटलं तर आपण बराच विचार करतो की काय करायचं, पण दररोज तरी काय करणार नाश्त्याला हा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर आज इथे मी अतिशय झटपट, कुरकुरीत, चविष्ट, चटकदार असं मस्त सँडविच बनवणार आहे, जे अतिशय कमी वेळामध्ये आणि झटपट तयार होतं आणि चवीला अप्रतिम लागतं. चला मग बघूयात सँडविच. सुरुवातीला मी सँडविचची हिरवी चटणी कशी करायची हे दाखवणार आहेत. तर साहित्य पाहूयात. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. तर शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे. दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा कूट घेतले घेतलेला आहे. त्यानंतर इथं थोडंसं जिरं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, चार पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं असं घेतलेलं आहे. त्यानंतर लिंबू आहे, एवढा लिंबू नाही वापरणार आहोत, थोडासाच लिंबू वापरणार आहोत आणि चवीनुसार मीठ. स सगळ्यात आधी मस्त स्वच्छ असे धुतलेले पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. तर इथे मी फक्त पुदिन्याची चटणी बनवणार आहे. बरेच जण आपण बघतो की अगदी दोन ते तीन पुदिन्याची पानं टाकतात आणि बाकी सर्व कोथिंबीर टाकतात, त्यामुळे तिथे फक्त कोथिंबीरीची चव लागते, जी अजिबात चांगलं लागत नाही. पण ही चटणी एकदा करून बघा, अप्रतिम लागते सँडविचसोबत. भरपूर पुदिना घेतलेला आहे, साधारण एक दोन मूठ पुदिना असेल, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हे सर्व पदार्थ आता यामध्ये टाकायचं आहे आणि थोडासा लिंबू पिळायचा आहे. इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, पण तेवढा पिळणार नाही आहे, अगदी थोडासा पिळलेला आहे. यामुळे ही चटणीचा हिरवा रंग अतिशय छान असा टिकून राहतो. आता याच्यात पाणी टाकून थोडंसं आपण मस्त अशी याची चटणी बनवून घेणार आहोत. तर इथं बघू शक बघू शकता अतिशय मस्त हिरवीगार अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आता सँडविचच्या भाज्यांसाठी भाज्या पाहूया तिथं. तर इथे मी काकडी घेतलेली आहे. तर एक काकडी अतिशय छान स्लाइसमध्ये कट केली आहे, वरचं साल काढून टाकलेली आहे. त्यानंतर ना इथे दोन टोमॅटो स्लाइसमध्ये कट केलेले आहेत. तर टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला, जेणेकरून सँडविच जे आहे ना ते सॉगी म्हणजे मऊ पडणार नाही. त्यामुळे ही खूप मोठी टीप आहे. तर बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक बटाटा उकडून साल काढून घेतलेला आहे आणि एक कांदा मी असा अर्धा कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही गोल स्लाइस देखील करून घेऊ शकता. पण इथे मी लहान मुलं पण घरातली खाणार आहे, त्यामुळे मी जास्त कांदा घेतलेला नाही आहे, थोडासाच कांदा घेतलेला आहे. यासोबतच इथे मी टोमॅटो सॉस आणि हिरवी चटणी आपली घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी हिरवीगार अशी चटणी तयार झालेली आहे, चवीला अप्रतिम लागते. आता इथे ब्रेड घ्यायचा आहे. तर इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही ब्राऊन ब्रेड देखील या ठिकाणी वापरू शकता. तर एका ब्रेड स्लाइसला आपल्याला टोमॅटो सॉस लावायचा आहे, व्यवस्थित तो पसरवून घ्यायचा आहे. त्याचसोबत दुसऱ्या इथे ब्रेड स्लाइसला मी हिरवी चटणी लावून घेते आहे. तर हिरवी चटणी पण आपल्याला छान अशी या पद्धतीने पसरवून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. आणि इथे व्यवस्थित पसरवल्यानंतर ना इथे आता भाज्या घ्यायच्या आहेत, ज्या आपण स्लाइसमध्ये कट करून ठेवल्या होत्या त्या भाज्या अशा व्यवस्थित रचवून घ्यायच्या. तर सगळ्यात आधी मी काकडी ठेवलेली आहे, मग बटाटा ठेवलेला आहे. जसं तुम्हाला यात तुमच्या भाज्या तुम्हाला आवडतील त्या भाज्या वापरू शकता. जसं की इथे तुम्ही बीट पण वापरू शकता, त्यानंतर किसलेला कोबी वापरू शकता, त्यानंतर गाजर वापरू शकता. अशा बऱ्याचशा भाज्या आहेत ज्या तुम्ही सँडविचमध्ये वापरू शकता. आणि जर तुमची मुलं काही खात नसतील तर नक्कीच त्यांना तुम्ही असं भाज्या बनवून भाज्याचं सँडविच बनवून देऊ शकता. तर इथे मी आवडीप्रमाणे सगळ्या भाज्या ठेवलेल्या आहेत. त्यावर चाट मसाला टाकायचा आहे आणि चाट मसाला भुरभुरवल्यानंतर ना त्यावर ओरेगॅनो टाकते आहे. ओरेगॅनो टाकायचा आहे ज्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि चाट मसाल्यामुळे मस्त चटपटीत अशी टेस्ट येते सँडविचला. आणि या पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे आणि आता हे आपण भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. तर इथं मी बटर वापरणार नाही आहे, बटरऐवजी तूप वापरते आहे. तुम्ही तुमच्या लहान मुलांना किंवा घरातल्या व्यक्तींना जे आवडत असेल ना ते इथं वापरू शकता. मस्त भरपूर असं तूप लावून आहे ना हे आपण अगदी छान खरपूस आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. जर तुमच्याकडे टोस्टर असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही भाजू शकता, ग्रिलर असेल तर त्यावर देखील तुम्ही हे भाजून घेऊ शकता. आता व्यवस्थित हे आता आपण पलटून घेणार आहोत. पहिली बाजू झालेली आहे छान अशी भाजून. आता दुसऱ्या बाजूने पण छान असं सोनेरी रंगावर सँडविचला भाजून घेऊयात. तर मस्त अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे सँडविच आहे ना मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सँडविच असं कुरकुरीत झालं ना तर खायला इतकं भारी लागतं आणि घरातली लहानच व्यक्ती नाही तर मोठ्यांपर्यंत सगळेच जण हे सँडविच खाऊ शकतात. तर एकदा हे सँडविच नक्की करून बघा.